नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CN study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वर्ग ७वा, विषय आहे इतिहास आणि इतिहासामधील पाठ ५वा, ज्याचं नाव आहे स्वराज्य स्थापना. हा पाठ प्रश्नोत्तर रूपाने आपण जाणून घेणार आहोत. चला तर सुरू करूया पाठ ५वा, स्वराज्य स्थापना. 17व्या शतकाच्या पूर्वार्धात महाराष्ट्रामध्ये कोणते युगप्रवर्तक व्यक्तिमत्व होऊन गेले? अर्थात 17व्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज नावाचं युगप्रवर्तक व्यक्तिमत्व होऊन गेलं, ज्यांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ मानवी अस्मिता रयतेमध्ये निर्माण केली. शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला? तर शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे झाला आणि शके 1551 फाल्गुन वद्य तृतीयेस हा मराठी महिन्याप्रमाणे ही तारीख आहे. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव होतं शहाजी राजे आणि ते दक्षिणेतील एक मातब्बर सरदार होते, शहाजीराजे भोसले. शहाजी राजांची काय भावना होती? शहाजी राजांची भावना होती की मुघलांचा दक्षिणेत प्रवेश होऊ नये, अशी त्यांची भावना होती सुरुवातीला. निजामशाहीचा पाडाव होऊन ती केव्हा नष्ट झाली? निजामशाहीचा पाडाव होऊन ती 1636 साली नष्ट झाली. शहाजीराजे विजापूरच्या आदिलशाहीचे सरदार केव्हा झाले? निजामशाहीचं अस्तित्व संपुष्टात आल्यानंतर शहाजीराजे हे विजापूरच्या आदिलशाहीचे सरदार झाले होते. आदिलशहाने कोणता मुलूक शहाजी राजा यांच्याकडे ठेवला होता?
तर भीमा व नीरा या नद्यामधील पुणे, सुपे, इंदापूर व चाकण हे परगणे शहाजी राजांकडे आदिलशहाने ठेवले होते. कोणाला स्वराज्य संकल्पक म्हटले जाते? शहाजी राजांना स्वराज्य संकल्पक म्हटले जाते, कारण स्वराज्य उभं करण्याचा विचार, स्वराज्य उभी करण्याची जी काही कल्पना आहे, जी अस्मिता आहे, तर ती निर्माण करण्याचं जे काम आहे ते शहाजीराजांनी केलं होतं, म्हणून त्यांना आपण स्वराज्य संकल्पक असं म्हणतो. त्याचप्रमाणे दक्षिण भारतामध्ये त्यांचा मोठा दरारा होता आणि शिवराय आणि जिजाबाई बंगळुरू येथे असताना शिवरायांना राजा बनवण्यासाठी योग्य असं उत्तम शिक्षण देण्याची व्यवस्था शहाजीराजांनी केली होती. परकीय लोकांच्या सत्ता उलथवून स्वराज्य स्थापन करावं ही त्यांची स्वतःची तीव्र अशी आकांक्षा होती, म्हणून त्यांना स्वराज्य संकल्पक असं म्हटलं जातं. जिजाबाई कोणाच्या कन्या होत्या? तर बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील मातब्बर सरदार लखुजी राजे जाधव यांच्या त्या कन्या होत्या. स्वराज्य स्थापना करण्याच्या कार्यात शिवरायांना सातत्याने कोणी मार्गदर्शन केले? तर जिजाबाईंनी त्यांना मार्गदर्शन केलं होतं. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात कोणत्या भागात केली? मावळ जो भाग आहे त्या भागामध्ये स्वराज्य स्थापनेची सुरुवात शिवाजी महाराजांनी केली होती. मावळ भाग म्हणजे नेमका कोणता भाग? सध्याच्या पुणे जिल्ह्याचा पश्चिम व नैऋत्य दिशांचा जो भाग आहे त्याला मावळ भाग असं म्हणतात. शिवाजी महाराजांनी लोकांच्या मनात कोणती भावना निर्माण केली? शिवाजी महाराजांनी लोकांच्या मनात विश्वासाची व आपलेपणाची भावना निर्माण केली होती. शिवाजी महाराजांच्या सहकाऱ्यांची नावे सांगा.
येसाजी कंक, बाजी पासलकर, बापूजी मुदगल, नरेकर देशपांडे बंधू, कावजी कोंडाळकर, जीवा महाला, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे, दादाजी नरसप्रभू देशपांडे ही शिवाजी महाराजांच्या सहकाऱ्यांची नावे आहेत. शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेवर कोणत्या ओळी कोरलेल्या होत्या? प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाहसुनो शिवसैस्या मुद्रा भद्राय राजते अशा ओळी शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेवरती कोरलेल्या होत्या. शिवाजी राजांच्या राजमुद्रेचा अर्थ काय? तर त्या राजमुद्रेचा अर्थ होता शहाजीचा पुत्र शिवाजी याची प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी आणि जिला सर्व विश्वाने वंदन केले आहे अशी ही मुद्रा प्रजेच्या कल्याणासाठी अधिराज्य गाजवते, शोभून दिसते. मुरुंबदेव किल्ल्याची पुनर्बांधणी करून त्याचे नाव काय ठेवले होते? राजगड असं नाव ठेवलं होतं. स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? स्वराज्याची पहिली राजधानी होती राजगड. मोरे, सावंत व घोरपडे हे मूळचे कोठले होते? मोरे होते जावळीचे, घोरपडे होते मुधोळचे आणि सावंत होते सावंतवाडीचे. आदिलशाहीतील मातब्बर सरदार चंद्रराव मोरे कोठचा होता? सातारा जिल्ह्यातील जावळीचा चंद्रराव मोरे होता. स्वराज्य स्थापनेच्या कार्यास कोणी विरोध दर्शविला? याचं उत्तर आपणाला सर्वांना माहीत असेल, चंद्रराव मोरे. कोणत्या साली शिवाजी महाराजांनी जावळीवर स्वारी करून तो प्रदेश जिंकून घेतला? 1656 साली तो प्रदेश जिंकून घेतला होता. शिवाजी महाराजांनी जावळीच्या खोऱ्यात कोणता किल्ला बांधला? त्या किल्ल्याचं नाव आहे प्रतापगड.
अफजल खान कोठून वाईला आला होता? तर तो आला होता विजापूरवरून. वाईजवळ प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट केव्हा झाली? ही भेट झाली होती 10 नोव्हेंबर 1659 साली. अफजल खानाच्या पारिपत्यानंतर महाराजांनी आदिलशाहीतील कोणते किल्ले जिंकून घेतले? त्या किल्ल्यांचं नाव आहे पन्हाळा व खेळणा. खेळणा किल्ल्यास शिवाजी महाराजांनी कोणते नाव दिले? या किल्ल्याला नाव दिलं होतं विशाळगड. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने 1660 साली कोणाला चालून जाण्यास सांगितले? आदिलशहा जो होता तर त्याने सिद्धी जोहर याला 1660 साली चालून जाण्यास सांगितलं होतं आणि त्याचबरोबर सिद्धी जोहरला आदिलशहाने सलाबत खान नावाचा किताब सुद्धा दिला होता. सिद्धी जोहरच्या सैनिकांनी किती महिने पन्हाळ्यास वेढा दिला होता? 5 महिने त्यांनी वेढा दिला होता. सिद्धीच्या सैन्यावर हल्ला करून वेढा उठवण्याचा प्रयत्न कोणी केला? परंतु तो प्रयत्न फारसा काही यशस्वी झाला नव्हता. त्याचं नाव आहे नेताजी पालकर. शिवाजी महाराजांसारखी वेशभूषा करून पन्हाळगडावर आपल्या राजासाठी व स्वराज्यासाठी बलिदान कोणी दिले? शिवा काशीद यांनी आपल्या राजासाठी व स्वराज्यासाठी बलिदान दिलं होतं. बाजीप्रभूने सिद्धीचे सैन्य कोठे अडविले होते? तर बाजीप्रभूंना सिद्धीचं सैन्य हे गजापूरच्या घोडखिंडीत अडवलं होतं. शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह का केला? हा प्रश्न फार महत्त्वपूर्ण आहे. आदिलशाहीशी व औरंगजेब याने शाहिस्ते खानाला पाठवलं होतं. अशा दोन शत्रूबरोबर एकाच वेळी लढणे ही गोष्ट बरोबर होणार नाही हे शिवाजी महाराजांनी लक्षात घेतले आणि म्हणून अगोदर एका एकासोबत लढू असं त्यांनी मनोमन स्ट्रॅटजी, युक्तीचा भाग त्या ठिकाणी अंमलात आणला आणि आदिलशहाबरोबर त्यांनी तह केला होता. शिवाजी महाराज हे स्टेटमेंटशिप, ज्याला आपण मुत्सद्देगिरी म्हणतो, युक्ती ज्याला म्हणतो आपण, आणि कोणते डावपेच कधी आखायचे याबद्दल पूर्ण निर्णय झाल्याशिवाय त्यांनी तसा तह केला नाही. शिवरायांनी आरमार उभारणीकडे का लक्ष दिले? तर पश्चिम किनारपट्टीवरील सिद्धी, पोर्तुगीज व इंग्रज या सत्ताशी महाराजांचा संबंध आला होता आणि या सत्ताशी आपल्याला प्रबळ असा आरमार उभारल्याशिवाय आपल्याला काही लढता येणार नाही हे त्यांच्या लक्षात आलं होतं. म्हणून शिवाजी महाराजांनी आरमार उभारणीकडे काय केलं होतं? लक्ष दिलं होतं. तर 12 मावळ कोणती? पवन मावळ, हिरडस मावळ, गुंजन मावळ, पौड खोरे, मुठे खोरे, मुसे खोरे, कानद खोरे, वेळवंड खोरे, रोहिड खोरे, अंडर मावळ, नाणे मावळ आणि कोरबारसे मावळ हे 12 मावळ आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि CN study point हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आपल्याला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.